श्री स्वामी समर्थ. अमावस्येच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केली आहे. या वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते आणि अशाच घरात दारिद्रता, रोगराई व दुःख निर्माण होते. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या 5 वस्तू. अमावस्येला चुकूनही या वस्तू घरामध्ये आणू नये. अमावस्येला घरात नवीन झाडू, केरसुनी आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करून घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होतो व घरामध्ये गरिबी, दारिद्रता येते. अमावस्येचा संबंध पित्राशी जोडला जातो, त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आधी आणून ठेवावे, त्या दिवशी आणू नये. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. यामुळे या दिवशी मांस, मटण अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नये असे सांगितले जाते. मंगल कार्याच्या वेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य आपल्याला मिळत नाही असे सांगितले जाते. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये, याचा संबंध पित्राशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीही करण्यात येतो. तसेच या अमावस्येचा हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार खूप जास्त प्रमाणात असतो. या काही कारणांसाठी तेलाचे मालिश करू नये. अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असे मानले जाते. तसे धनधान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे, त्यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धनधान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्ध विधी करतात, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धनधान्य विकत आणू नये. त्याआधी किंवा नंतर आणले तरी चालेल. तर ह्या काही वस्तू आहेत ज्या अमावस्येच्या दिवशी खरेदी केल्याने घरात दुःख, दारिद्र्य, गरिबी, रोगराई येते. तर ह्या चुका करणे टाळावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत.